Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या नामाचा जयघोष करत अगस्ती महाराजांच्या गजरामध्ये श्रीक्षेत्र पंढरीकडे निघालेल्या अकोले येथील श्रीक्षेत्र अगस्ती ऋषी आश्रम पायी दिंडीचे राहुरी फॅक्टरी वसाहत या ठिकाणी पावन गणपती मित्रमंडळाच्या वतीनं उत्साहात स्वागत केलंय. पावन गणपती मंदिराच्या समोर सोहळा पार पडला आहे. यावेळी रिंगण सोहळ्यामध्ये टाळ मृदुंगाच्या ठेक्यात आणि ज्ञानोबा रायांचा गजर करत वारकरी, नूतन माध्यमिक विद्यालयामधील विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. पावन गणपती मित्रमंडळाच्या वतीनं हजारो भाविकांना महाप्रसाद देण्यात आलाय. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक प्रमोद रहाणे तसेच पावन गणपती मित्रमंडळाचे अध्यक्ष भाऊसाहेब पगारे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर गोपाल शिंदे, विलास अल्हाडे तसेच बाबा महाराज मोरे, अरुण गायकवाड, शंकर गावडे, बाळासाहेब भालेराव, बाळासाहेब तुपे, राजेंद्र सोनटक्के, नंदकिशोर काळाने तसेच नूतन माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका साळे मॅडम, कविता जेजूरकर, मकरंद गोलांडे आदींनी अगस्ती ऋषी पायी दिंडी पालखी आणि दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष राजेंद्र महाराज नवले, दीपक महाराज देशमुख यांचं स्वागत केलंय. यावेळी पावन गणपती मित्रमंडळाचे मनोहर निघुते, डॉक्टर योगेश पगारे, अक्षय आल्हाडे, अजय पगारे, सागर भालेराव, निलेश गायकवाड, रवी पवार, गौरव पाटोळे, मनोज आल्हाडे, तुषार राऊत, अभि राऊत, सार्थक गायकवाड, धीरज जगताप, प्रज्वल गाडेकर आदींसह गुरुकुल वसाहत येथील नागरिक, महिला, भाविक आणि मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते.
आज पावन गणपती मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे अगस्ती महाराज दिंडी सोहळा या वसतीमध्ये येत असतो. आज सुद्धा चौदा वर्षापासून गुरुकुल वसाहतमधील पावन गणपती नवसाचा पावन गणपती मित्रमंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत थाटामाटात फटाकडे वाजून ढोल ताशाच्या गजरामध्ये आम्ही साजरं करत असतो. गणपती मित्रमंडळाचे अध्यक्ष या नात्याने मी सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांना आणि या वसाहतीमधील सर्वांना बरोबर घेऊन, सर्वांना विश्वासात घेऊन, गाव वर्गणी गोळा करून या दिंडीसाठी आम्ही स्नेहभोजन देत असतो. दिवशी अगस्ती महाराजांची येत असते. या दिंडीमध्ये पाचशे ते सहाशे लोक असतात, महिला आणि पुरुष दोन्ही पण असतात. आणि आमच्या या गुरुकुल वसाहतीमधील राहुरी कारखाना परिसरातील सर्व भाविक भक्त यामध्ये सहभागी होत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं, हे सहभागी होत असताना सर्व शाळेचे नूतन माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, या वसाहतीमधील महिला, पुरुष, सर्व वयोवृद्ध नागरिक सगळं या ठिकाणी उपस्थित असतात. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ नेते विलास आल्लाडे असतील, आमचे नेते गुरुकुलचे गोपालजी शिंदे असतील, कव काळाने असतील, कवाने असतील, हे सर्वच निगुते असतील, गायकवाड मामा असतील, हे सर्व मनापासून तन्मन धनाने या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि त्या माध्यमातून या दिंडीचं या परिसरात जोरदार स्वागत होतं. आणि सर्वच पत्रकार मित्रमंडळी आम्हाला नेहमी मदत करीत असते, त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हरी.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.